डिसेंबरचा मुदत असं वाटत आणि त्याचं कारण म्हणजे लाडकी बोललं जात किती घ्या त्यांचा पराभव पक्का आहे माझ्या मते नोव्हेंबर मध्ये या विधानसभेची मुदत संपते त्याच्या आधी निवडणूक घ्यावी लागते सव्वीस नोव्हेंबर बाबत आपल्या विधानसभेची मुदत संपण्याची तारीख आहे त्याच्या आधी या महाराष्ट्राला नवा मुख्यमंत्री मिळाला पाहिजे त्यामुळे निवडणूक चोवीस नोव्हेंबरच्या आधीच होईल बरं मुख्यमंत्री काल म्हणाले की सत्तेत आल्यानंतर दुप्टी कुठेतरी आता ते येणारच नाहीये त्याच्यामुळे आता दुपटीने दहा पटेनं जाहीर करतील मध्य मध्ये काय स्थिती आहे कोणती लाडली लक्ष्मी योजना काय स्थिती जरा जाऊन बघा मी काय देऊ नाही या मताचा नाही दिलं पाहिजे परंतु फक्त निवडणुकीसाठी देण्याचा अर्थ नाही रामदास कदम पुन्हा एकदा रवींद्र चव्हाण आणि की बरोबर तसंच केलं पाहिजे कारण ज्या पद्धतीनं रवींद्र चव्हाण काम करतायत सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये त्याचा निधी या वर्षीचा सोळाशे बजेटमध्ये त्याला सोळा सतराशे कोटीचं प्रयोजन आहे आणि तीस तीस हजार कोटी रुपयाचे टेंडर्स काढले गेलेले अबो टेंडर काढले गेलेले आठ आठ दहा दहा टक्क्यांनी धंदे करतात हे दे लोक रवींद्र चव्हाण सार्वजनिक बांधकाममध्ये अधिकाऱ्यांच्या बदल्या रस्त्याचे टेंडर्स रवींद्र चव्हाण यांनी बाजार मांडलेला आहे आणि देवेंद्र फडणवीसांच्या रामदास मला असं वाटतं पोलिसांनी याचा तपास केला पाहिजे पुराण ट्रक वाल्याने तपास केला पाहिजे कोणा सत्ताधाऱ्याशी लागेबांधे असले म्हणून याला आपल्याला माफ कापत नाही कारण सर्वसामान्य कुटुंबातील मुलं या शाळेत शिकतात आणि या छोट्या चिमुकल्यांच्या जीवाचा हा प्रश्न आहे याच्यात राजकारण येऊ नये सत्य ते सत्य सोबत यावं जो गुण एगारावं त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले घेऊन जन्म हजाराची किंमत काय बरोबर यांच्यात कोण चमचा होता